श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. बघा गावाकडचं वातावरण किती सुंदर आहे, बघू शकता. खूप असं छान सुंदर वातावरण आहे. पाऊस पडला की असं हिरवं हिरवंगार दिसत असतं. बघा, एक दिवस पहिले मी गावाला गेली होती, एक एका दिवसासाठीच फक्त. आणि सकाळी सकाळी ट्रॅव्हल्समधून उतरली उतरली होती. मुलाचा म्हणजे बस येणार होती शाळेची. मग पटकन साडेसातपर्यंत टिफिन तयार केला मिस्टरांचा आणि सोहमचा. आणि त्यांना म्हणजे सोहम शाळेत गेला आणि मिस्टर कामाला गेले. त्याच्यानंतर थोडीफार कामं केली मी घरातली आणि तयारी केली. खूप साधी सिंपल तयारी केली, कारण की प्रवास करून थकून आलेली होती, म्हणून जास्त काही तयारी केली नाही. म्हटलं चला पूजेचं साहित्य तुमच्यासोबत थोडं शेअर करते.
साठी काय काय साहित्य घेतलेलं आहे.
मी असं म्हणजे शॉर्टकटमध्येच म्हणजे सगळं तयारी म्हणजे जे साहित्य लागणार होतं तेच साहित्य मी आणलं.
गणपती बाप्पा घेतलेला आहे, वस्त्र घेतले, धागा, हे आपली ओटीचा सामान, हे खारी खोबरं, सुपारी, आंबे, हळदी कुंकू हे आणि तांदूळ घेतले ओटी भरण्यासाठी.
बघा, आंबे, हळ हळदी कुंकू घेतलेलं आहे, गणपती बाप्पा घेतलं आहे, वाता घेतलं आहे तुपाच्या दोन, धागा आणि ओटीचा सामान आणि तांदूळ खोळ भरण्यासाठी घेतलेले आहे.
बस एवढंच घेतलं आहे, जास्त काही घेतलं नाही आहे.
आणि पाणी घेतलं होतं मी एक तांब्या पाणी घेतलं.
एवढंच घेतलेलं आहे ओटीचं सामान, तांदूळ.
एवढंच साहित्य मी घेतलं पूजेसाठी. तर चला आता पूजेला आपण जाऊया.
चला आता आता पूजेला जाऊया.
निघणारच होते आता पूजेसाठी. बघा आता पूजेसाठी. आणि जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने पूजा वगैरे करत होतो. मी पण माझ्या पद्धतीने पूजा केली, मला जशी जमते तशी. आणि अशी छान मस्त पूजा पण जा पूजा म्हणजे होत. आणि बायका पण खूप आलेल्या होत्या. असं मस्त वाटत होतं पूजा करताना, खूप भारी वाटतं असं पूजा वगैरे. सर्व बायका आलेल्या असतात सुवासिनी. खूप म्हणजे गर्दी होती. अकरा साडे अकराच्या दरम्यान मी गेले असेल पूजेसाठी. आणि अशा प्रकारे सर्व मी पूजा वगैरे करून घेतली वडाच्या झाडाची.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह हो दे नवे पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गणेच माया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया.
हा, मी तुझा साजणा ग,
मी तुझी साजणी,
मी चांद पूनवाचा,
मी तुझी चांदणी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह हो दे नवे पहाट.
ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया.
इकडं इकडं आपल्या घराचं इकडनं तिकडं इकडून बसा हो, इकडून.
मी तुझी रखुमाई, तू माझा
असं का? हे बरोबर आहे ना?
तिकडून बी बसला तरी पूर्व पश्चिम.
विठुराया. मी तुझी राखुमाई, तू माझा विठुराया.
इकडून बसा की इकडून. तिकडं पूर्व आहे, तिकडं पूर्व आहे.
मी तुझा साजना ग,
मी तुझी साजणी,
मी चांद पूनवाचा,
मी तुझी चांदणी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह दे नवे पहाट.
वडाला हळदी कुंकू लावतो वगैरे सगळं सगळं सगळ्यांच्या शेतीचे फोटो काढ. तांब्या कोणाच्या समोर?
ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया. मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया. मी तुझी राखुमाई, तू माझा विठुराया.
मी तुझा साजना ग,
मी तुझी साजनी,
मी चांद पूनवाचा,
मी तुझी चांदणी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह दे नवे पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया. मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया. मी तुझी राखुमाई, तू माझा विठुराया.
मी तुझा साजना ग,
मी तुझी साजनी,
मी चांद पूनवाचा,
मी तुझी चांदणी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह दे नवे पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया. मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया. मी तुझी राखुमाई, तू माझा विठुराया.
मी तुझा साजना ग,
मी तुझी साजनी,
मी चांद पूनवाचा,
मी तुझी चांदणी. सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची राह दे नवे पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया. मी तुझी रखुमाई, तू माझा विठुराया. मी तुझी राखुमाई, तू माझा विठुराया.
मी तुझा साजना ग,
मी तुझी साजनी,
मी चांद पुनवाचा.
मी तुझी चांदणी.
मग तिथं बायकांची मी ओटी भरली, पाच बायकांची, आणि हळद कुंकू केलं. खूप असं म्हणजे सगळ्या बायका एकमेकांच्या ओटी भरत होत्या, हळद कुंकू लावत होत्या, ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो करत होतो. बघू शकता, खूप छान असं मस्त वाटत होतं आणि छान प्रकारे अशी पूजा पण झाली. पूजा वगैरे सगळं झाली होती. मग जे तिथं हळद कुंकू केलं आणि बायांची ओटी भरली. जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने ओटी वगैरे भरत होतो. कोणाच्या इथं पद्धत नव्हती ओटी भरण्याची, ज्याच्या इथं होती तो ओटी भरत होतो आणि फक्त नाहीतर एकमेकांना हळद कुंकू लावत होते. अशा प्रकारे खूप छान प्रकारे अशी पूजा झाली माझी. मस्त भारी वाट म्हणजे एकदम मस्त असं वाटत होतं. खूप बायका अशा जमा झालेल्या होत्या, म्हणजे खूप छान असं वाटत असं. सर्वे आलेले असता, पूजा वगैरे करता, हळदी कुंकू लावता, ओटी भरता, जो तो ज्याच्या ज्या पद्धतीने करत असतो आणि आपल्यालाही काही वेगळं तिथं बघायला मिळत असतो. खूप छान असं मस्त झालं. तर चला आता घरी पण जायचं होतं, घरी पण बरीच कामं होती माझी.
सात जन्माची साथ हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची हो दे पाहत, ओढ तुझ्या प्रेमाची घडीच लावून मी तुझी रखुमाई, पुढच्या कामांना लाग घरातली बाकीची सर्व कामं राहिली होती.
तिथं मस्त फोटो वगैरे आता घरी आली होती, वडाची पूजा वगैरे करून आणि पुढची कार्य म्हणजे काम पण करायची होती. संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा पण करायची होती. त्याच्यासाठी पा आंब्याची पानं पण आणायची होती. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.